अध्यक्ष महाराष्ट्र एस टी कामगार संघटना. परंतु मी आता कृती समितीची भूमिका मांडत आहे. आमची कृती समिती स्थापन झाली दोन वर्षापूर्वी. एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे या मुद्द्यासाठी. त्यानंतरच्या आंदोलनामध्ये साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, मात्र आम्हाला त्याचा फरक अजून मिळालेला नाही. घरभाडे भत्त्याचा आम्हाला फरक मिळालेला नाही, घरभाडे भत्ता आम्हाला वाढून मिळालेला नाही. एक टक्क्याचा वेतनवाढीचा दर आहे. आम्ही दि घरभाडे भत्ता दहा वीस तीस टक्के आम्हाला मिळणं आवश्यक आहे. आम्ही दिवाळीसाठी पंधरा हजार रुपयाचं बक्षीस भेट मागितलेली आहे आणि असे अनेक आर्थिक प्रश्न आमच्याकडं सध्या प्रलंबित आहेत. एस टी कामगार राज्यभरातला अतिशय हे शूद्र झालेला आहे आणि त्यामुळं आज आम्ही परिवहन मंत्र्याशी बैठक झाली. परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं की आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन तुमच्या भावना कळवणार आणि तुम्हाला फरक मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी सांगितलेली आहे. आज आमची कृती समितीची बैठक पुन्हा झाली. राहिलेल्या संघटना परत एकत्रित आलेल्या आहेत आणि हातात हात घेऊन आम्ही तेरा तारखेचा एल्गार पुकारलेला आहे.
सर, तुम्ही पण बोला.